सर्वांना माझा नमस्कार. नवरत्नांच्या खाणीतील दिदीप्यमान असे रत्न ज्येष्ठ भारतीय सर CV Raman यांच्या बुद्धिमत्तेला मनपूर्वक अभिवादन करून मी माझे विचार मांडणार आहे. तर मित्रांनो, आजचा माझा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले. विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले. झेप घेण्या मानवा पंख नवे दिले. झेप घेण्या मानवा पंख नवे दिले. मित्रांनो, विज्ञान म्हणजे काय हो? विज्ञान या शब्दाच्या मुळात फोडच अशी आहे, वि अधिक ज्ञान, विशेष असे ज्ञान. बरेच लोक म्हणतात की विज्ञानाचा आणि मानवाचा काय संबंध? तर जन्माला येणारा प्रत्येक सजीवाचे जन्मताच हवा, पाणी आणि अन्नाच्या रूपाने विज्ञानाशी नाते जोडले जाते. माणूस जन्माला आल्यापासून तर तो मरेपर्यंत विज्ञानाचे त्याचे एक अतूट नाते जोडलेले असते. आपण दैनंदिन जीवनात सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपल्याला पावलं पावली विज्ञानच उपयोगी पडत असते. आपण सकाळी उठल्यावर ब्रश करतो, विज्ञान आहे. आपण जेवतो, विज्ञान आहे. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी कार, मोटरसायकल, सायकल यांचा उपयोग करतो, विज्ञान आहे. आपण आपल्या कपड्यांना इस्त्री करतो, विज्ञान आहे. आपण घातलेले कपडे विज्ञान आहे. आपण बोलतो, विज्ञान आहे. आपण पळतो, विज्ञान आहे. एवढंच नाही तर मी बोलते आणि तुम्ही ऐकता हे सुद्धा एक विज्ञानच आहे. मित्रांनो, हे दैनंदिन जीवनातील विज्ञानाची काही उदाहरणे आहेत. मित्रांनो, आपण लाईट, फॅन, TV, mobile यासारख्या असंख्य उपकरणांचा उपयोग दैनंदिन जीवनात करत असतो. अर्थातच आज मोबाईलच्या उपयोगामुळे आपण या ऑनलाईन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र आलेलो आहे. हे सर्व विज्ञानामुळे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, कुठून तरी घडंगत आलेलं लाकूड, त्याच्यापासून तयार झालेलं चाक, चाकाचा लागलेला शोध, दोन दगड एकमेकांवर घासून तयार झालेली अग्नी यासारखे हे विज्ञानाचेच काही उदाहरणे आहे. मित्रांनो, नव्यातील शोध आणि जुन्यातील बोध ह्या ओळींचा अर्थ म्हणजे विज्ञान. विज्ञानाला आपले समजून विज्ञानाचे ऋण फेडू. विज्ञानाला आपले समजून विज्ञानाचे ऋण फेडू. ज्ञानाचा डोळा उघडून विज्ञानाला हात जोडू. ज्ञानाचा डोळा उघडून विज्ञानाला हात जोडू. मित्रांनो, आज खरं तर विज्ञानाची संकल्पना काय आहे हे जाणून घेणे आजच्या काळात खूप महत्त्वाचे ठरत आहे. हे युग विज्ञानाचे युग आहे आणि आजच्या युगात विज्ञानाच्या प्रगतीमुळेच आपली प्रगती होत आहे. दैनंदिन जीवनात आपण मोठ्या प्रमाणात विज्ञानाचा वापर करत आहोत, परंतु आपण बघायला गेलो तर आजही आपला देश विज्ञानाच्या बाबतीत फारशी माहिती आपल्या देशातल्या लोकांना नाही आहे. म्हणूनच आजही आपला देश अंधश्रद्धेच्या जाळ्यातून मुक्त झालेला नाही आहे. म्हणूनच आपल्याला वर्तमानपत्रामध्ये साधूबाबांनी लोकांना फसवलेल्या बातम्या आज निदर्शनाला येत आहेत. मित्रांनो, आपण ज्या युगात वावरत आहोत ते विज्ञानाचे युग आहे आणि ह्या युगाची माहिती सर्वांसाठी व्हावी म्हणून या विषयावरती बोलावे वाटते. मित्रांनो, कोणताही रोग देवी देवतेच्या कोपामुळे होत नसून तर रोग जंतूंमुळे होतो हे आपल्याला विज्ञानाने समजवले. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण हे कोणत्या राहू केतूच्या ग्रासल्यामुळे न होता पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांनी त्यांच्या विशेष स्थानात प्रवेश केल्यामुळे होते, हे विज्ञानाने सिद्ध केले. मित्रांनो, केवळ श्रद्धा व अंधश्रद्धा यांच्यामध्ये फरक जाणून घेण्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणजे विज्ञान. एवढीच विज्ञानाचा अर्थ घेऊन चालणार नाही. म्हणूनच आज म्हणावेसे वाटते, अंधश्रद्धा अन्यायाने झाले वाटोळे, अंधश्रद्धा अन्यायाने झाले वाटोळे, दे विज्ञान सर्व जगाला न्यायाचे डोळे, दे विज्ञान सर्व जगाला न्यायाचे डोळे. मित्रांनो, दे विज्ञान सर्व जगाला न्यायाचे डोळे. मित्रांनो, आज कोणतेही फूल हाती आले की त्याचा सुगंध घ्यावा हा मोह सर्वांनाच असतो. त्याचप्रमाणे विज्ञानात नवे नवे शोध लागल्यावर मानवाने त्याचा पुरेपूर फायदा उचलला. यंत्राने मानवाच्या हातातील कौशल्य आत्मसात केले. पूर्वीच्या काळी जे काम करायला तासन तास वाया जायचे ते काम विज्ञानाच्या प्रगतीमुळे कमी वेळात होऊ लागले. परंतु विज्ञानाने जेवढ्या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत तेवढेच दुश्मनी आज संपूर्ण जगाला भोगावे लागत आहे. आज लोकसंख्या भयानक रीतीने वाढत आहे. अनेक लोक बेरोजगार झाले आहेत. कारण एक यंत्र जर 8-8 व्यक्तींचे काम करू लागले तर ते यंत्र चालवणारा एकच व्यक्ती तेथे आवश्यक वाटू लागला. असंख्य उद्योगधंद्यांच्या वाढीमुळे जलप्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण हे देखील वाढले आहे. मित्रांनो, विज्ञानाने समृद्धी तर दिली हो, विज्ञानाने समृद्धी तर दिली, परंतु शारीरिक स्वास्थ्य देऊन मानसिक स्वास्थ्य मात्र हिरावून घेतले हो. म्हणूनच म्हणावेसे वाटते मित्रांनो, खरं तर विज्ञान शाप की वरदान, खरं तर विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरते, खरं तर विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरते. अंधश्रद्धेची वजाबाकी केल्यास शेवटी मात्र विज्ञानच उरते, शेवटी मात्र विज्ञानच उरते. मित्रांनो, असे म्हणतात की कोणत्याही नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याप्रमाणे विज्ञानाचे फायदे आहे, अगदी त्याचप्रमाणे विज्ञानाचे तोटे देखील आहेत. विज्ञानाने आज विकास आणि अनर्थ या दोन्ही गोष्टी घडवून आणण्याची ताकद विज्ञानाने मानवाला दिली. असे म्हणतात ना की सद्गुणांच्या छायेत दुर्गुणही वाढतात. अगदी तसेच एका हाताची, जसे की एका हाताची पाचही बोटं सारखे नसतात, अगदी तसेच सर्वच लोक विज्ञानाचा उपयोग हा चांगल्याच गोष्टींसाठी करतील असे नाही ना. म्हणूनच आज जगभरातील काही वाईट बुद्धीचे लोक विज्ञानाचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहे. परंतु मित्रांनो, विज्ञानाचे वास्तविक लक्ष हे मानवी हित व मानवी कल्याणच आहे. असे हे विज्ञान आपल्याला मिळालेले वरदानच आहे. परंतु हा एक निसर्गाचा नियम आहे, अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा विज्ञानाच्या कोणत्याही उपकरणाचा अतिरेक वा दुरुपयोग हा वाईटच असतो. आपण आता उदाहरणार्थ बघायला गेले तर रासायनिक खतांचा उपयोग आपण उपकरणाचा शोध लावला. रासायनिक खतांमुळे पीक चांगले येतात असे आपल्याला दिसू लागताच आपण त्याचा भरमसाठपणे वापर करू लागलो. याच्यामुळे पीक चांगले येता येतात जमिनीच नापीक होऊ लागल्या ना हो. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वा दुरुपयोग हा माणसाला नाशाकडेच नेतो. मित्रांनो, विज्ञानाच्या बाबतीत प्रश्न येतो तो दृष्टिकोनाचा. आपण विज्ञानाजवळ कसे बघतो, त्याचा कसा उपयोग करतो यावरून विज्ञान हे लाभदायक आहे का नुकसानकारक आहे हे ठरणार आहे. मित्रांनो, एक थेंब तळ्यात पडला, मळ्यात पडला, त्याला काहीच अस्तित्व नसते. परंतु तोच थेंब जर कमळाच्या पानावरती पडला तर तो मोत्यासारखा चमकतो आणि तोच थेंब जर गरम तव्यावरती पडला तर तो डिस्ट्रॉय सुद्धा होतो. मित्रांनो, दैनंदिन जीवनातील विज्ञान ह्या विषयात खूप काही बोलावेसे वाटते हो, परंतु वेळेचे बंधन असल्यामुळे येथेच थांबते व शेवटी जाता जाता एवढेच सांगते. 1 minute, 1 minute can not change your life, 1 minute can not change your life, but taken decision in 1 minute can change your life and lifetime. So choose your own decision. Thank you.